Aai kuthe kay karte या मालिकेच्या सव्वीस मार्चच्या भागात आपण पाहणार आहोत, कांचन अरुंधतीला जेवणासाठी टेबलवर बसवते. ते बघून संजना अरुंधतीला म्हणते, अरुंधती तू आत्ता माझी जागा घेतेस. तर कांचन संजनाला म्हणते, अरुंधती तुझी जागा घेत नाही संजना, ती अरुंधतीचीच जागा आहे. गेली सव्वीस वर्ष अरुंधती त्याच जागेवर बसायची, तू आली म्हणून तुला ती जागा करून दिली होती. असं बोलत कांचन संजनाला चांगलीच गप्प करते. तर जेवण असताना अरुंधतीला ठसका लागताच लगेच अनिरुद्ध तिला पाणी पाजतो. ते सर्व बघून संजनाला जलस फील होतं. नक्कीच संजना आता अरुंधती या घरातून कशी जाईल यावर प्लॅन करेल. येणाऱ्या पुढील भागाचे आणि इतर मालिकांचे अपडेट सर्वात आधी बघण्यासाठी आत्ताच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.